देवाचा देव टकला, देव एका पायाने लंगडा.
हे बघ आजा घेताय. कोण शंभू जिंकला. ये. आणि आई कशी हसते बेटा? ए बाई अशी हसते, बडमाश झालाय. तर पाहून झाला, 2 दिवस चालला आमचा रँगो पिक्चर. कॅडबरी सिल्क भारतासाठी आणलेली आहे. हाय हॅलो नमस्कार, मी काजल जर्नी विथ वेद अंकुरमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आणि तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आज आहे आमच्या घराजवळ भागवत कथा प्रारंभ झालेला आहे. 14 ते 20 तारखेपर्यंत कार्यक्रम आहे आणि 21 तारखेला आहे महाप्रसाद. सो तुम्ही पण सगळ्यांनी आमच्याबरोबर भागवत कथेचा आनंद घ्या. हो, तुला सांग, तुला विचार, पहिल्या पातेल्यातलं दूध कोण पिल?
आणि दूध दूध विचार, दूध विचार. मी.
दुसऱ्या पातेल्यातलं? तिसऱ्या पातेल्यातलं? ये शंभू जिंकला. ये
ते की पातेल्याचं दूध तोच पिल. तर शंभू म्हणून दाखव. शंभू.
शंभू म्हणून दाखव. नीट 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 म्हणायचं.
मग तुझ्या ड्रेसचा टेडी बिअर कुठे कुठे दाखव ना. टेडी बिअर कुठे आहे? आ भाऊ कुठे चालला तू सांग मला एक मिनिट. टेडी बिअर दाखव ना. टेडी बिअर कुठे आहे? टेडी बिअर कुठे आहे?
राधे राधे शंभू, राधे राधे कसं करायचं?
इथे, अजून इथे पण आहे.
राधे राधे कसं? ते महाराज कसं करताय करून दाखवा एकदा.
क्या भाज्या आलेल्या आहेत आज घरामध्ये. त्याचं रिझन काय असतं? ऑफकोर्स बुधवार. बुधवार असल्यामुळे इतक्या भाज्या येतात. आणि आता ह्या भाज्या दिसतात आहे, काही दिवसांनी याही भाज्या दिसणार नाही, कारण उन्हाळा आला की सगळे पालेभाज्या खतम, टाटा बाय बाय. शंभू आला तू, आला तू बाहेरून. काय काय आणलं? किराणा आणलास का? किराणा आणला? पप्पा कुठे गेले तुझे?
मी काढून देऊ का?
पप्पा कुठे गेले तुझे पप्पा?
येत आहे म्हणा पप्पा.
कुठे आहे सामान? कुठे किराणा? बाहेरच ठेवून दिला.
मी काढून देऊ? अगं शोध काढते ना.
नाही काढू दिलं त्याने मला, मी काढले तर मीच काढेल म्हणे.
हा, जाऊ दे. मला तेच म्हणतो ते. चला उठा आता, शुशू करायला चला, आणि नाही तर आपली टेडी बिअरची चड्डी ओली होऊन जाते.
<laughs>
हो, भागवत कथेच्या ठिकाणी पण जाण्याची गरज नाही. आमच्या घरी किचनमध्ये स्वयंपाक करता करता व्यवस्थित आवाज येतो बघा. मागे आहे मंडप, आता हरिपाठ चाललेला आहे आणि अगदी स्पष्ट इथे बसलं तरी व्यवस्थित ऐकू येतं. किंवा आजी बघा, शंभूची आजी केव्हाची त्याला इथे घेऊन बसलाय त्या, कारण याला नेता येत नाही, हा फार वळवळ करतो. मग त्या या इथे घेऊन बसलाय त्याला आणि कथा पण ऐकणं चाललंय आणि शंभूला सांभाळणं देखील चाललंय. आणि अबोली आणि तिच्या दादाचं चाललेलं आहे गिलक्याचा वेल काढणं. आणि आज व्हॅलेंटाईन डे, सो स्पेशल काय तुम्हाला नक्कीच सांगेल. ते आजी फुगडी खेळतात ते. शंभू, ए शंभू, राधे राधे म्हणून दाखव ना एकदा. नादे नादे म्हणून दाखव ना, राधे राधे मस्त ते गुरुजी म्हणतात ते राधे राधे, तेव्हापासून शंभू पण म्हणतो आमचा राधे अजय राधे राधे. आजपासून चालू झालंय आणि इथे चाललंय पावली हरिपाठ.
गाईज, हा वेल जो आमचा कधीचा लावलेला होता, आता त्याचं उद्घाटन नाही म्हणणार मी. दोन बघ गिलके किती या बोली, दोन लहान लहान आहे, शेवट शेवटचे गिलके.
दोन तीन गिलके राहिले शेवटचे.
आणि आता 2024 मध्ये नवीन लावावे लागणार आहे जून महिन्यात. आता शंभूच्या पप्पाचं चाललंय कट करायचं काम. ए बिट्ट्या जाऊ नको बरं का. हा कचरा इतका होऊन जातो बा, किती धूळ उडते.
टाकलंय ते, नीट काढ, नीट काढ. हा बाय निघालं.
खालून ओढू ना,
खालून ओढावं लागेल, येणार नाही. चल घेऊन जा खाली.
गिलके बा
शेवटचे गिलके काढून घे ग बाई. थांब रे थांब.
पोकळ आहे, काहीच नाही. गाईला देण्यालायकीच आहे, गाईला देण्यालायकीच आहे, पोकळ आहे.
हा जाऊ दे.
नको ओढू मला म्हणे, थांब. हे बघ किती कसरत करावी लागते, कारण लाईट आहे इथे बोईतला, त्या लाईटाला काही झालं नाही पाहिजे म्हणून. डोक्यावर पडायची भीती. तेव्हा ते दोन वर राहिलेच अजून. हे पा किती जमावून जातो कचरा. हे पा कोरडे ठेवायचे, कोरडे एक दोनच ठेवा आणि जास्त नाही, बाकीचे फेकून देऊ आपण. जे अगदी वाळलेत ना ते ठेवा.
कसा देवाचा देव टकला देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव टकला देव एका पायाने लंगडा. त्या पुढे राधे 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 गोपाल कृष्ण भगवान.
हा आता इकडे बघ ग. हे बघ आता घेताय. हा दुसरा पाय. अरे वा, कसं कसं आले. इकडे बघ, आबाला लाड कसे करायचे? आबा म्हण तिला कसे लाड करायचे? आणि बेबी अर्जुनला, बेबी अर्जुनला लाड कसे करायचे? ए बेबी अर्जुन पुढे ये रे. हा आला तो बेबी अर्जुन, कर त्याचे लाड, बेबी अर्जुनचे लाड कर. हा त्याला नाही बसता येत बेटा, तू बसून घे. तो बसत नाही, तो उडी मारतो खुर्चीवरून. आज शंभूने आमचा छान आवडतीचा ड्रेस घातलाय. पॅन्टवर टेडी बिअर आहे, शर्टवर टेडी बिअर आहे. हा
दाखव नाही दाखव.
पटकन पटकन दाखव, मग आपण दूर जाऊ.
टेडी बेअर दाखव बघ. इथे टेडी, इथे टेडी बेअर. कुठे कुठे आहे? इथे अजून इथे.
आणि राधे राधे म्हणा.
राधे राधे.
पहिल्या पातेल्यातलं दूध कोण पिणार आहे? दुसऱ्या पातेल्यातलं आणि तिसऱ्या पातेल्यातलं.
मिस.
ये शंभू जिंकला.
शंभू जिंकला.
ये करून दे तू.
बेबी बेबी बेबी, शंभूची बेबी, शंभूची बेबी.
बेबी आहे तुझी, बेबी आहे का? बर.
शंभू थांब, इकडे बघ, असं करून दाखव, असं करून दाखव.
ए, ए, ए.
तोंडात बोट नको करून दाखव.
तुला नाही येत करता. असो असो येतो गो बाई, येतो गो, येतो गो.
टोगो यो टोगो यो टोगो शंभू यो टोगो मारू.
शंभू असं कर ना, शंभू म्हणून दाखव ना एकदा. आ आंबू आंबू काय खातोय तू?
आंबू.
इकडे बघ. शंभूचं चाललंय आमचं खाणं. शेव चिवडा खाताय सगळेजण. आणि चिवड्यातलं बघा गाठी शेव जे असतात ते आमचं शंभूचं खाणं चाललंय. आणि आम्ही ॲमेझॉन प्राईमवरती आम्ही एक मस्त पिक्चर पाहतोय. ॲमेझॉन प्राईमवरचा हा रँगो नावाचा पिक्चर आहे. 2 दिवस झाले पाहतोय, संपतच नाही, कारण आमचे राजे असतात ना, या राजांना मध्येच त्यांचं बघायचं असतं.
नाही मा नाही आता काय ना मग खाऊ खाल्ला, खाऊ खाऊ
हो, मी मला पाहिजे म्हणून होतं गोंधळ.
मधून गेला वन, आता उठला, झालं, संपलं ना.
चला दूर ठेवून ये आता, वाटी ओटावर ठेवून ये.
चला वाटी वाटी यायची ग बबडी, जा.
झालंय का? चाललेलं आहे तिघांचं टीव्ही बघणं. आणि हे बघा आमचे राजा आहे,
ये चिरकुट अब खुद को हीरो समझ रहा है। इसके होश को ठिकाने लगाना ही होगा।
चाललंय खेळणं आपलं आपलं.
जेक को बुलाओ।
लेकिन वो तो मौत का दूसरा नाम है, किसी ना किसी को जरूर मार डालेगा।
पसारा बघा, बॉक्स खाली करून ठेवलाय, दुसरा बॉक्स सुद्धा आम्ही भरलाय.
बुलाओ।
आंब्याचे बॉक्स शंभूचे खेळणे भरायला. सो गाईस चला पिक्चर पाहून झाला. 2 दिवस चालला आमचा रँगो पिक्चर आणि आता तो संपला. काय ॲनिमेशन मूवी असतात ना, सुंदर सुंदर, खूप सुंदर असतं ॲनिमेशन मूवी. आणि आधी ना आम्ही खूप बघायचो, आता जरा शंभूमुळे आमचं जमत नाही बघायला. नाही आधी आम्ही खूप पिक्चर, त्यानंतर वेब सिरीज बघणं काय बरंचसं आम्ही केलं. सो मेथी चिरून झालेली आहे आणि आता करायचे मला मेथीचे पराठे आणि थोडीशी मुगाची डाळ. कोरडी कोरडी काही खाल्ली जात नाही. आणि थोडाफार ठेचा. आणि आज काय, आज हा व्हॅलेंटाईन डे. सो शंभूच्या पप्पाने गिफ्ट दिलेला आहे खाण्याचं. हे बघा, कॅडबरी सिल्क माझ्यासाठी आणलेली आहे, सकाळीच आणली होती आणि मस्त आहे ना, नंतर खाऊया.
सो काही स्वयंपाक झालेला आहे, दशम्या तयार आहे आणि दशम्या आहे म्हटल्यावर थोडासा ठेचा झालाच पाहिजे. सो मिरच्या भाजते आणि लसूण मिरच्या भाजण्याचं काम चालू आहे इथे. आणि कोरडी कोरडी होते ना दशमी, त्यामुळे मग थोडंसं मुगाची डाळ केली, सगळ्यांना चालेल अशी. सो स्वयंपाक रेडी आहे. सो गाईज चला या जेवायला, स्वयंपाक तयार आहे आणि आम्ही दोघं नेहमीप्रमाणे जेवून घेतो, कारण शंभू गेला आहे त्याच्या पप्पांबरोबर बाहेर आणि आई पप्पासुद्धा गेलेले आहेत फिरायला बाहेर. येता यांना वेळ होणार आहे, म्हटलं आपण स्वयंपाक तयार आहे तर दोघे जणी बसून घेऊ. आणि टीव्हीवर चाललं आहे ऑल टाईम फेवरेट. काही सिरियल असे असतात ना जे तुम्ही नेहमी बघा, कधीच बोर होत नाही. त्यातलं सिरियल चाललं आहे घनाचं सिरियल, एका लग्नाची दुसरी गोष्ट.
घना नाही होत्या घना.
सो घनाचे सिरियल पाहतोय आणि चाललंय जेवण, या जेवायला. सो गाईज चला, आमच्या अंथरुणे टाकून झालेली आहे, शंभूची मजा मस्ती झाली, शंभू घरी आलाय. आणि आई कशी असते बेटा, मला हा ड्रेस इतका आवडलाय की हे बघा, आम्ही पॅन्टही तीच राहू दिलेली आहे, शर्टही तीच आहे टेडी बिअरचा. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो, भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता. शंभू तुझी आठवण कोण करतोय बेटा? मामा आज आमची आठवण करतोय, आम्हाला सकाळपासून मामाची आठवण आली आहे. सो आता आम्ही मामाला व्हिडिओ कॉल करतो, मामा आमच्या ड्युटीवरून घरी जात असेल, सो मामाला व्हिडिओ कॉल करतो आणि व्हिडिओ इथेच थांबवतो. भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. अच्छा आजी अजून, आजा अजून, आजी अजून, आत्या अजून, अरे वा.